सदैव आमुच्या पाठी, तुझी आळवणी रे करिता धावून ये आमुच्यासाठी. तुझ्या कृपेने जीवनास या जगण्याचा कळे अर्थ. स्वामी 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 समर्थ. स्वामी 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 समर्थ.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड mithmumbari आणि स्वामी समर्थ मठ mithmumbari या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मिठमुंबरीच्या स्वामी मठामध्ये आणि स्वामींचं दर्शन घेऊ. त्यानंतर आपण तुम्हाला वरून दाखवूया, म्हणजे वरून म्हणजे समोरची बिल्डिंग आहे त्याच्यावरून स्वामी मठ कसा दिसतोय तोही तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर समुद्राची गाज पण ऐकायला येते, ती आपण जाऊन बघूया आणि बीचवरचा अनुभव पण घेऊया. आणि हा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. आणि स्वामी भक्त असता तर नक्की श्री स्वामी समर्थ यायला लिहायला विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये स्वामींच्या. खरंच मित्रांनो, mithmumbari बीच आहे हा पूर्णपणे आणि हा सागरी मार्ग आहे, मुनगा वगैरे जातो मुनगे मालवण साईडला. आणि त्याच साईडला प्रशस्त असं स्वामी मठ बघू शकता. हा स्वामी समर्थ मठाचा रोड आहे मेन. करा तुम्ही या मठाला, अगदी मन प्रसन्न करणारा असं स्वामी मठ आहे. चला तर मित्रांनो, आपण आलो आज आलो होतो मिठमुंबरीमध्ये आणि स्वामींच्या मठामध्ये ते पण. तर मित्रांनो, आपण देवदूत अभिषेक गावकर स्वामी मठ ट्रस्ट mithmumbari या ठिकाणी आलो आहोत आणि समोरच स्वामी मठ आहे आहे आतमध्ये निसर्गाच्या दृश्यामध्ये. आणि हे स्वामींचं रात्रीमध्ये चमकणारं नाव श्री स्वामी समर्थ मठ. बघूया लवकरच तेही नाव आपण कव्हर करू. आणि आजचा मठ कसा वाटला स्वामींचा नक्की कॉमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, समुद्राची गाज ऐकायला येते आणि सध्या पावसाचं वातावरण चालू आहे आणि आज एकही थेंब पाऊस लागलेला नाही, बघू शकता. माडाचा बन वगैरे आहे बाजूलाच आणि त्याच बाजूला मित्रांनो स्वामींचं पहिलंच असं समुद्राच्या बाजूला असलेला shriswamisamarth मठ आता पावसामुळे ढापण्यात आलेला आहे. चारी बाजूने ग्रीन नेट लावण्यात आलेलं आहे. फक्त फ्रंट बाजू आहे समोरची मुख्य प्रवेशद्वार तो फक्त ओपनमध्ये आहे. तर मित्रांनो, आपण आता mithmumbariच्या स्वामी मठाच्या बाहेर आहोत आणि तुम्हाला एक जुना ड्रोन शॉट दाखवतो मी तुम्हाला, तोही बघा.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. मी कुठेही जात नाही.
मित्रांनो, आपण समोरच्या जी इमारत आहे इमारत आहे त्याच्या वर आलो आणि स्वामींचा मठ कसा दिसतोय आपण वरूनच बघूया.
तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
तुम्हाला ड्रोन शॉट दाखवणार पण ते जुने आहेत. तर मित्रांनो, mithmumbariचा स्वामी मठ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि समुद्राच्या बाजूला असलेला आणि निसर्गाच्या कुशीमध्ये बसलेला मठ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चला
विचारांच्या वादळात शेवटी आमच्याच पायापाशी आलास. अरे तुला इथेच यायचं होतं. जो आमच्या पायापाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे, मग तो जाणीवपूर्वक आलेला असो वा अजाणता. शिव शंकर शंभो.
तर मित्रांनो, आपण आता मठामध्ये जाऊ आणि स्वामींचं सर्वप्रथम दर्शन घेऊया आणि त्यानंतर तर मित्रांनो, प्रशस्त हॉल आहे, सभामंडप. आणि सर्वप्रथम तुम्हाला ह्या ठिकाणी स्वामींची मूर्ती दिसेल आणि देवदूत अभिषेक गावकर म्हणजे त्यांचा मुलगा आणि माता अश्विनी गावकर म्हणजे त्यांची पत्नी, स्वर्गीय पत्नी, आणि प्रत्यक्षात समोर स्वामी महाराज. दर्शन घ्या तुम्ही, मी दर्शन घेतो. आणि आजचं दर्शन कसं वाटलं गुरुवारचं तेही नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण आज shriswamisamarth मठ mithmumbari या ठिकाणी आलो आहोत आणि स्वामींच्या आजचे स्वरूप बघू शकता. आजचा सर्वांचा दिवस चांगला होतोच, कारण स्वामींचं सर्वप्रथम दर्शन घेणं म्हणजे. आणि आपल्या चॅनलवर आज बघूया कदाचित त्यांच्या ह्या मठ बांधण्याची संकट किती आलेले आहे आणि मठ बांधता बांधता किती संकट होते आणि मठ कशा प्रकारे बांधण्यात आला याच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यात येणार आहोत आपण. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला स्वामी समर्थांचा मठाचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.